बिलोली तालुक्यातील कृषी विभागाच्या वतीने गाव पातळीवर बैठका. तालुका कृषी अधिकारी कार्यालय बिलोली यांच्या वतीने गाव पातळीवर खरीप हंगामपूर्व बैठका घेऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले जात आहे. त्यामध्ये सोयाबीन बियाणांची उगवण क्षमता घरच्या घरी तपासून बीज प्रक्रिया करूनच पेरणी करणे, शंखी गोगलगायच्या नियंत्रणासाठी उपाययोजना, माती प्रशिक्षणानुसार संतुलित रासायनिक खतांचा वापर, 5% लिंबोडी 11चा वापर, पिकांची फेरपालट करणे, फळबाग लागवड, शेततळे, ठिबक तुषार सिंचनाचा वापर करणे, उताराला आडवी पेरणी करणे, येत्या मृग क्षेत्रानंतर 100% मिली पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी आपल्या शेतात पेरणी करू नये असे आवाहन तालुका कृषी अधिकारी बिलोली श्री SN Tidke यांनी केले आहे. खरीप हंगामपूर्व गाव बैठका 15 मे ते 5 जून या कालावधीत घेण्यात येत आहे. पूर्ण बिलोली तालुक्यातील गावांना बैठकी घेण्याचा निर्णय तालुका कृषी अधिकारी श्री SN Tidke यांनी घेतला आहे. बैठका घेऊन शेतकऱ्यांना पेरणी संदर्भात मार्गदर्शन करण्यात येणार आहे. याप्रसंगी मंडळ कृषी अधिकारी श्री MS Kundre, कृषी सहाय्यक श्री दिगंबर सूर्यवंशी, कृषी सहाय्यक श्री स्वामी SR, कृषी सहाय्यक श्री फुलारी, कृषी सहाय्यक श्री मादाळे, कृषी सहाय्यक श्री हाजापुरे, श्रीमती वलनवार, श्री बालाजी कानगुलवार व बिलोली तालुक्यातील प्रत्येक गावातील शेतकरी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड बडूरकर.
शेतकरी बंधूंनो, सर्व शेतकरी बंधूंना विनंती करण्यात येते की खत बियाणे दुकानदार जे आहेत त्यांच्याकडून आपण पक्क बिल घ्यावे. तसेच जादा दराने विक्री कोणी करत असेल खते, बियाणे, औषधांची, तर त्याची तक्रार तालुका कृषी अधिकारी कार्यालय बिलोली यांच्यासोबत करावी किंवा शेतकऱ्यांना असं आवाहन करण्यात येते की आम्ही तालुका कृषी अधिकारी बिलोली सर्व दुकानावर कृषी सहाय्यक यांच्या आम्ही ड्युट्या लावलेल्या आहेत आणि कृषी सहाय्यक यांच्या उपस्थितीमध्येच खतं आणि बियाण्यांची विक्री करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंना परत एकदा आवाहन करण्यात येते की जादा दराने आपण बियाणे खरेदी करू नये. बियाणे, खते आणि याबाबत तक्रार असल्यास आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क करावा ही विनंती.
तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती करण्यात येते की आपल्या भागात गोगलगाईचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत आहे. तर गोगलगाई कंट्रोल करण्यासाठी सध्याचा हंगाम योग्य आहे. खोल नांगरट करावी. बांधाच्या कडेने जिथं ओलसर जागा आहे तिथं तणविरहित जागा ठेवण्याचं काम करावं. त्यानंतर बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. बस की सर.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, तालुका कृषी अधिकारी बिलोलीच्या वतीने सर्व शेतकरी बंधूंना खरीप हंगामाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व शेतकरी बंधूंना विनंती करण्यात येते की, आवाहन करण्यात येते की शेतकरी बंधूंनी 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतर मृग नक्षत्रानंतर आपल्या पिकाची पेरणी करावी. तसेच सोयाबीनचे घरचे बियाणे वापरत असताना सोयाबीन उगवण क्षमता चाचणी करूनच त्याची पेरणी करावी. तसेच जैविक औषधांची बीज प्रक्रिया करूनच शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची पेरणी करावी.
पहिले प्रश्नांचं उत्तर करा 2 2 मिनिट. काय अपेक्षित उत्तर देतील.